वेडे, काय ग वेडे, फोनवर पण बोल वेडे असं. आणि प्रिया इतक्या मोठ्या बॅटलमध्ये आहे हे पण आम्हाला फार उशिरा कळलं खरं सांगायचं. तिने ते बाहेर पटकन नाही येऊ दिलं.
नाही येऊ दिलं.
ती एकटी एकटीच खूप दिवस महिने सफर करत राहिली आणि त्यानंतरही आत्तापर्यंत म्हणजे अगदी काही दिवसांपर्यंत आम्ही बोलत होतो अगं
आठवडा आठवडा.
हं.
तिच्याशी आणि कशी आहेस, काळजी घे.
म्हणजे मी साताऱ्यात आणि ही तिकडे होती आणि आमचं बोलणंही झालं की आता शंतनूला फोन करूया.
हां. आणि आमचं प्रत्येक फोन किंवा मेसेजवर बोलणं व्हायचं तेव्हा प्रियाचं नाव निघायचंच किंवा कुठल्याही गोष्टी चांगल्या घडीत घडत असल्या तरी सुद्धा back of the mind Priya असायचीच असायची. असं कधीच झालं नाही की Priya out of the mind गेली, कारण की ती एवढी खास होती आणि ती खरंच खूप खास मुलगी होती.
हं.
आज एवढं सगळं मोबाईलवर सतत फोन उघडला की प्रिया दिसतीये, हे एवढंच कारण की ती मुलगीच तशी गोड होती, इतकी गोड दिसणारी, इतकी सुंदर पर्सनॅलिटीची आणि उत्तम अभिनेत्री आणि अशी म्हणजे काहीच बोलण्यासारखंच नाहीये ग.
हो. हं.
फारच
हं.
नाही, आणि वाईट काय वाटलं माहितीये ना की.
वाईट वाटतं आम्हाला पण. तुला मी सांगते, मी अमेरिकेत असताना सुद्धा तिचा मला फोन आला होता की मी इथे आले, तू मला भेट. आणि आमची काही कारणामुळे आमची चुकामुक झाली, आमचं भेटणं झालंच नाही. अगदी आयत्या वेळी असं झालं की प्रियाचा फोन बंद झाला की काय, कुठे भेटायचं हेच आमचं पत्ताच आमचा शेअर नाही झाला. आणि ती अमेरिकेतनं निघून गेली आणि मी तिला कॉलच करत राहिले, तिचे फोनच लागले नाही.
आई.
आणि मग जेव्हा ती इंडियात आली तेव्हा ती चिडलेली होती माझ्यावर खूप आणि मी तिला म्हटलं, अगं मला माहीतच नाही मी तुला कुठे भेटायला यायचंय.
आई गं.
सो आमचं तेव्हापासूनच भेटणं राहिलं होतं, ते भेटलोच नाही होता.